नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता स्टार प्रवाहाच्या परिवार अवॉर्डच्या रेड कार्पेटवर आहोत आणि तुम्ही बघताय परत एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री रुपाली भोसले. तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत.
Thank you.
आणि छोटा पडदा तर तू गाजवतीच आहेस, सध्या टॉपला आहेस, इतकं छान काम करते आणि इतकं सुंदर तुझं कॉस्ट्युम आहे, त्याच्याबद्दल थोडं सांग आधी.
The right not म्हणून पुण्याचं एक ब्रँड आहे.
हां, बर, हम्म,
प्रणिता त्याची डिझायनर आहे. सो तिने हा डिझाईन केलेला आहे कॉस्ट्यूम आणि चक्क पुण्याहून ती मुलगी आली आणि तिची आजी सिरियस आहे, पण हे सगळे बारीक बारीक जे काही कामं आहेत ते तिने ऑन the spot सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या.
बर, वा, बर बर
सो मला फारच कौतुक आहे तिचं की एवढी सगळी तारेवरची कसरत असताना त्या सगळ्या प्रोफेशनलिझम आणि नेव्हर गिव्ह अप आणि ते पूर्ण करायचं हातात घेतलेलं काम.
बर बर, हो, बरोबर, हम्म हम्म,
ह्या अशा सगळ्या लोकांमधनं ना मी सातत्याने इन्स्पायर होत राहते आणि सातत्याने मला काहीतरी नवीन शिकता येतं की हे काहीही चालू असेल बॅक, पण एखादी कमिटमेंट दिल्यानंतर ती पूर्णपणे निभवायची आणि पूर्णपणे न्यायची तिथपर्यंत.
बरोबर बरोबर, हम्म हम्म, बर. तू आता शिकण्याचा एक उल्लेख केलास, मला त्या रिलेटेडच तुला विचारायचं आहे. तू जी मागची सिरियल केलीस आई कुठे काय करते, इतकी गाजवलीत तुम्ही सगळ्या कलाकारांनी, तुला काय मिळालं त्या मालिकेमधून?
खूप काही मिळालं.
हा,
कलाकार म्हणून एक वर्क सॅटिस्फॅक्शन असतं, ते डेफिनेटली मिळालं.
बर, हम्म,
म्हणजे प्रत्येक कलाकाराला असं वाटत असतं की अशी एखादी भूमिका आपल्या आपल्या वाटेला यावी ज्याचं आपण म्हणजे जे काही आपल्याकडे आहे ते आपण प्लॅटरवर ठेवावं आणि घरी घेऊन जाताना काय घेऊन जावं तर वर्क सॅटिस्फॅक्शन.
हा, बर, हा, बर बर
सो मला असं वाटतं की आई कुठे काय करते करत असताना फक्त ती अँटगनिस्ट नव्हती, फक्त ती नेगेटिव्ह नव्हती, तिला बरेच शेड्स होते.
बर, हम्म, ओके,
आणि मला असं वाटतं की ही पहिली वॅम्प किंवा विलन किंवा नेगेटिव्ह कॅरेक्टर असेल जिला भरभरून प्रेम मिळतं लोकांचं आणि भरभरून ॲप्रिसिएशन मिळालं, कौतुक मिळालं, वॉर्मथ मिळालं.
बर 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 बर, हा,
सो मला वाटतं की ही गोष्ट मी नक्कीच शिकली.
बर. आणि आपल्याकडे ट्रेंड असा आहे की एखाद्या कलाकाराची इमेज झाली की तशाच प्रकारचे रोल ऑफर होतात. तुला या काळात किती रोल अशा निगेटिव्ह कॅरेक्टरचे ऑफर झाले होते?
नाही, मला तर हवेच आहेत की त्याच पद्धतीचे यावेत, कारण काय 5 वर्ष जे काही मी केलंय काम ते प्रेक्षकांनी बघितलंय, मी बघितलंय.
बर, ओके, हा, बर
त्याच्यामुळे आता नवीन जर नेगेटिव्ह कॅरेक्टर करायला मिळालं तर मी अजून काय प्रेक्षकांना देऊ शकते, अजून काय सरप्राईज एलिमेंट असू शकतात माझ्यासाठी सुद्धा कलाकार म्हणून मी अजून काय आहे, किती रूम आहे to develop, to progress आणि टू फाइंड आउट न्यू मी.
बर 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 बर, हम्म हम्म, बरोबर
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते खूप वेगळं चॅलेंज आहे, म्हणजे खूप वेगळं चॅलेंज आहे.
बरोबर. ते निगेटिव्ह रोल तर असेलच, पण तुझ्या मनातली, तुझ्यात एक जी चांगली ऍक्ट्रेस आहे तिला आणखी एका उंचीवर नेण्यासाठी अशा कोणत्या भूमिका आहेत की ज्या तुला वाटतं की मला माझ्याकडे ते यायला हव्यात?
आहेत, काही आहेत, ते तुमच्यासाठी सुद्धा सरप्राईज असेल.
बर
मला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा माझ्यासाठी खूप सरप्राईज होतं.
बर
तर लवकरच सांगेन मी ती बातमी, थोडाच वेळ आहे याचा, त्यामुळे हां लवकरच सांगेन.
बर बर ओके, म्हणजे अगदी आलंय तुझ्या हातात. बर
त्यामुळे त्या भूमिकेत मी स्वतःला जेव्हा बघेन तेव्हा माझ्यासाठी सुद्धा ती खूप चॅलेंजिंग, सरप्रायझिंग आणि अशी असणार आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा तशीच असणार.
बर. आणि तू गेले 3-4 वर्ष कंटिन्युअस काम करत होतीस, अजिबात वेळ नव्हता, पण गेल्या 3-4 महिन्यापासून जो काही वेळ मिळालाय, काय काय गोष्टी केल्यास तू या काळात?
खूप काही गोष्टी केल्या. म्हणजे माझ्यासाठी हा ब्रेक नसतो कुठल्याच कुठल्याच वेळेला कधीच.
हा बर हा
म्हणजे कोविडचा जरी असला तरी सुद्धा आणि आत्ताचा सुद्धा माझ्यासाठी तो पुन्हा रिज्युविनेट होण्यासाठीचा वेळ असतो.
बर बर
मला जर तुम्ही 5 वर्षानंतर भेटलात तरी मी तशीच दिसले पाहिजे तुम्हाला, त्याची मेहनत असते, त्याचं एक डिसिप्लिन, त्याचं एक गोष्टी आखणं असतं.
बर ओके बर ओके
सो हा जो वेळ मिळतो तो मी माझ्यावरती अजून मी किती स्वतःला ग्रूम करू शकते, अजून मी किती काम करू शकते आणि मी अजून किती ताकदीने पुन्हा उभी राहू शकते याच्यासाठीची तयारी असते.
ओके बर बर. ग्रूमिंग तर सुरूच आहे, पण अशी कोणती गोष्ट आहे का जी तू केली नव्हतीस 3-4 वर्षात, ती आता वेळ मिळाला म्हणून केलीस?
मला असं वाटतं की कोविडच्या काळात कुकिंग थोडंसं सुरू झालं होतं, नाही सुरू झालं होतं.
बॅक सीट वर. ओके बर
शूटिंगमुळे कुकिंग थोडंसं बॅकसीटला गेलं होतं.
ओके.
आता मला असं वाटतं की ते सुद्धा सगळं आम्ही पुन्हा
तू स्वतः काय काय तुला बनवायला आवडतं तरी पण फॉर एक्झाम्पल?
हो हो, मला सगळंच बनवायला आवडतं. मला स्वयंपाक हा विषय माझ्यासाठी खूप आवडीचा आहे, त्याच्यामुळे मला सगळंच बनवायला आवडतं.
बर हा, तुझं काय छान बनतं की जे आवडतं सगळ्यांना?
शिरा, तो प्रसादीसारखा बनतो, त्याच्यामुळे शिरा.
वा बर. त्याचा सर्वात मोठा चाहता कोण आहे?
सगळेच आहेत, ज्यांनी ज्यांनी खाल्लंय ते सगळेच आहेत.
वा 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 वा. म्हणजे ती एक मोठी तुझ्याकडे येण्याचं कारण असेल लोकांना, बरोबर ना?
हो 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 हो.
आणि आता नवीन म्हणजे तू थोडं आम्हाला सुतोवाच केलेलंच आहेस, पण कशा पद्धतीने तुझं हे वर्ष असणार आहे?
खूप छान असणार आहे.
बर
वर्क वाईज खूप गोष्टी नवीन असतील आणि खूप चॅलेंजिंग असतील आणि त्या मला करायला आणि मला प्रेक्षकांसमोर त्या मांडायला खूप मज्जा येणार आहे.
बर बर
So work wise yes, it is very exciting.
बर बर बर. आणि अलीकडच्या काळात आम्ही असं ऐकलं, म्हणजे आम्हाला नेमकं कन्फर्म माहिती नाही, पण तुम्ही काही बिझनेसमध्ये आलात काही?
हां, म्हणजे आईचं, आमच्या सगळ्यांचं, म्हणजे माझ्या घरच्यांचं असं म्हणणं किंवा अशी एक विश होतीच की आम्हाला एखादं क्लाउड किचन किंवा रेस्टॉरंट ओपन करायचं आहे.
हा हा बर
सो आईने आम्ही विरारला असताना सुद्धा ऑर्डर्स घ्यायचो.
बर
त्याच्यानंतर विरार सुटलं, ठाण्यात आलो. सो ठाण्यात आईने जस्ट असंच, तिचा महिला, ती खूप बोलकी आहे, त्याच्यामुळे तिच्या मैत्रिणी पटकन होतात.
हा बरोबर
सो तिने असंच एक ग्रुपवरती मेसेज टाकला की बाबा असं असं आहे, मी हे करतेय, सो तिला त्या ऑर्डर्स यायला सुरुवात झाली आणि मग तिथनं तिच्या नवीन प्रवासाला सुरुवात झाली.
हा हा बर बर Okay.
So I am happy.
त्याचं काय तुम्ही नाव काय ठेवलं?
अजून काही असं डिसाईड अजून
ओके, ठेवायचंय, पण तुझी त्यात पूर्ण सपोर्ट आहे.
ऑफकोर्स येस. घरातल्या कोणत्याही माणसाने एखादं नवीन कार्य सुरू केलं किंवा काम करायला सुरुवात केली तर घरच्यांनी सपोर्ट करायलाच हवा, मग तो कोणत्याही वयात असू दे आणि कुठलंही काम असू दे.
बर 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 खूप छान. मला वाटतं की खूप चांगलं काम करतेस आणि ह्याच्या पुढे तू करत राहशील. तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद. Thank you.